प्रिय विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि सर्व शिक्षकप्रेमींना धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं मी खूप खूप शुभेच्छा देतो. शाळा हे ज्ञानाचे मंदिर असून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी पहिले पाऊल इथूनच सुरू होते. सोळा जून म्हणजे सोमवार, नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होत आहे. आपल्या सर्व लहानग्या विद्यार्थ्यांचे जिल्हा परिषद धाराशिवच्या वतीनं मी परत एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि गुणवत्तापूर्व शिक्षणासाठी शासन कटिबद्ध आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाची समान संधी मिळावी यासाठी जिल्हा प्रशासन आणि शिक्षकवृंद प्रयत्नशील आहे. प्रिय विद्यार्थ्यांनो, नवीन शैक्षणिक वर्ष म्हणजे नवीन स्वप्न, नवीन संधी आणि नवीन प्रेरणा. शाळेची वाटचाल म्हणजे तुमच्या यशाची सुरुवात आहे. ज्ञान, प्रगती आणि आनंद यांचा संगम म्हणजेच शाळा. नवीन गोष्टी शिकण्याची तयारी ठेवा. चुकांमधून शिकून पुढे वाटचाल करा. मेहनत, प्रामाणिकपणा आणि जिद्द ही तुमची खरी शस्त्रे ठरतील. तुम्ही प्रत्येकजण खास आहात. तुमच्यात अपार क्षमता आहे. ही शाळा तुमचं दुसरं घर आहे. इथेच तुमचं भवितव्य आजही आहे आणि पुढेही घडणार आहे. शिका, पुढे चला, देशाच्या उज्ज्वल भविष्याचा भाग बना. शाळा आपली, शिकणे आपले कर्तव्य आहे असं समजून तुम्ही आपली वाटचाल करा. तुम्हाला नवीन शैक्षणिक वर्षासाठी मनपूर्वक शुभेच्छा देताना तुम्हा सर्वांना यश संपादित हो ही शुभेच्छा व्यक्त करतो. या नवीन प्रवासाच्या सुरुवातीला मी सर्व विद्यार्थ्यांना यशस्वी, आनंदी व ज्ञान समृद्ध शैक्षणिक वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देत देत असतानाच चला शाळेत जाऊया, जीवन आनंदमय करूया ह्या सुद्धा शुभेच्छा देतोय. शिक्षणाच्या वाटचालीत पालक, शिक्षक आणि समाज यांनी पुढाकार घेऊन पुढली पिढी घडवावी हीच अपेक्षा व्यक्त करतो. धाराशिव जिल्हा म्हणजे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि ह्या माहेरघरामध्ये तुम्ही सर्व विद्यार्थी आपल्या जीवनाचा आदर्श घडवून आणणार आहात. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. प्रामुख्यानं या सगळ्या विद्यार्थ्यांच्या यशामध्ये सहभागी होणाऱ्या पालकांना आणि शिक्षकांना सुद्धा मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.